Welcome मित्र हो, कृषी वसंतमध्ये तुमचं स्वागत आहे. मखाना हे जे पीक आहे हे नवीनच पीक आहे आणि अर्थसंकल्प आपला जो आता सादर झालेला आहे आणि या अर्थसंकल्पामध्ये मखाना पिकासाठी 100 कोटीची तरतूद केलेली आहे. तर एक कुतूहल म्हणून मखाना हे काय पीक आहे एक थोडंसं माहिती घेण्यासाठी एक GK म्हणून एक 2 मिनिटाचा व्हिडिओ. मित्रांनो, मखाना हे जे पीक आहे हे मुख्यतः उत्तर भारत आणि त्यातली त्यात स्पेसिफिक बिहार या राज्यामध्ये उत्पादन होतं. जवळपास 90% एकट्या बिहार राज्यामधून याचं उत्पादन होतं. आता याचं उत्पादन कुठं घेतात तर मखाना हे अतिशय पौष्टिक, प्रोटीन, जीवनसत्वयुक्त असं खाण्यासाठीचं साधन आहे आणि त्याला खूप म्हणजे खूप डिमांड आहे. आणि मखानाचं उत्पादन घेण्यासाठी फक्त पाणथळ जागा, तलाव, डबके याच ठिकाणी हे उत्पादन घेता येतं. म्हणून मुख्यतः बिहार राज्यामध्ये ज्या काही आजूबाजूच्या नद्या आहेत, तिथं तलाव आहेत, त्या भागात याचं उत्पादन घेतलं जातं. तर उत्पादन लागवड कधी करतात तर लागवड याची पावसाळ्यात करतात आणि अतिशय जिकरीचं काम आहे, म्हणजे पूर्णतः पाण्यात राहूनच ते काम करणं, म्हणजे बियाणे टाकणं, त्यानंतर त्याच्या फक्त एक आहे की मखाना बियाणे पाण्यात टाकल्यानंतर त्याला ना केमिकल फवारणी लागते ना कोणता खत लागतो, पूर्णतः नैसर्गिक प्रक्रियेनं तयार होणारं असं हे फळ आहे. तर मखाना जे आहे हे एक पावसाळ्यामध्ये त्याचं बियाणं टाकल्यानंतर काही महिन्यामध्ये ते उगवून येतं. त्यानंतर त्याच्यात काटेदार असे त्याला फळ लागतात आणि त्यापासून एक नंतर प्रक्रिया करून त्यापासून आपण त्याच्यापासून ते मखाना तयार करतो. ती सुद्धा अतिशय किचकट प्रक्रिया आहे. आता मखाना जे आहे हे जे पीक तयार व्हायला एकंदरीत हेक्टरी जर आपण बघितलं तर एक 50,000 रुपये हेक्टरी खर्च येतो. कारण काय आहे की बियाणे आहे, प्रोसेसिंग कोणती आहे, त्यानंतर त्याला काढणी, मजूर इत्यादी जो खर्च आहे तर त्या पद्धतीनं तेवढा त्याला खर्च येतो. त्याचबरोबर मखाना जो आहे याचा रेट काय मार्केटला, कारण काय आहे की हे अतिशय कठीण काम आहे, जिकरीचं काम आहे, त्यामुळे याला जो रेट आहे हा तसा प्रचंड आहे. बाजारात त्याचं बाजार मूल्य 1000 ते 1500 रुपये किलो आहे, म्हणजे मागणीसुद्धा चांगली आहे आणि याला भावसुद्धा चांगला आहे. एक GK म्हणून आपण या पिकाबद्दल माहिती जाणून घेतली आहे. धन्यवाद.